जी सभा आयोजित केली, त्यात उपस्थित असलेले आदरणीय रोहितदादा पाटील, उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, सोबत रवींद्रदादा पाटील आणि तुम्ही सर्व उपस्थित या आजूबाजूच्या गावातील जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य असेल, अध्यक्ष असेल आणि उपस्थित सर्व नागरिक, सर्वांना मी वंदन करतो. मी ॲक्च्युली विदर्भातला आहे. माझे काही शब्द तुम्हाला समजून नाही येऊ शकते, पण भावना मात्र नक्की कळण. आणि बऱ्याचशा लोकांनी माझे व्हिडिओ इथे पाहिलेही असेल. तर विषय सध्या दाढीवाल्याचा आहे आणि तो दाढीवाला बंद्या या देशाला लुटून खाऊन राहिला. आणि 2014ला एक त्याचा नारा होता, "अबकी बार बहुत हो गई महंगाई की मार, अबकी बार मोदी सरकार." त्याच्यासोबत एक बाई होती, सास भी कभी बहू थी वाली, तुम्ही पाहिली असेल. आता ते संसदेत बम भांडते. तर ते गळ्यात कांदे, वांगे आणि सिलेंडर घेऊ घेऊ आंदोलन केले. आता ती बाई सध्या गायब आहे. त्या बाईले 430 रुपयाचं सिलेंडर महाग वाटत होतं. म्हणजे या मोदीनं या देशाले लुटलं कसं, हे तुम्ही पहा. या मोदीनं 430चं सिलेंडर 1130 वर नेलं आणि झोक्कानं इलेक्शनचं वर्ष आल्याबरोबर 200 कमी केले आणि वरून म्हणते म्या कमी केले. अबे पण चोट्ट्या तुला 7 वर्ष वखरले ना. याचं का आमच्या गोर गरिबाले लुटलं. बरं, शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था, आमच्या इकडले काही पोट्टे आहे जे थोडेसे बीजेपीचे पिलांटू आहे आणि हे पोट्टे स्टेटस ठेवते, "अबकी बार 400 पार." याच्या बापाच्या कांद्याच्या बोरीचा भाव 400 पार नाही चालला आणि ह्या स्टेटस का ठेवून राहिला, "अबकी बार 400 पार"? मोदी सरकारनं 2019च्या इलेक्शनच्या अगोदर एक किसान सन्मान नावाची योजना आणली. त्या योजनेत 6000 रुपये शेतकऱ्याला भीक देते, भीक, मी भीक म्हणतो. आमच्या इकडे कापूस उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक आहे, तुमच्या इकडे कांदा ऊस उत्पादक आहे. ह्या मोदी मारते पा कशी. यानं ऐन या वर्षी शेतकऱ्याचा कापसाची निर्यात बंद केली आणि ऑस्ट्रेलियाहून गठाने बोलावल्या चोट्ट्यानं. आणि बोलावल्या तर एवढ्या बोलावते, म्हणजे त्याचा काही तोल ना, म्हणजे किती बोलवायचं, का बोलवायचं. शेतकऱ्याला कापसाचे भाव 10,000 रुपये भेटायला पाहिजे होते, तो 6700 रुपये हमी भाव आहे. शेतकऱ्याचा कापूस चालला 6200. म्हणजे एका एकरात 8 क्विंटल कापूस होते, तर 4000 रुपये क्विंटल मागं कापसाचे यानं कमी केले. कोण? मोदीनं. म्हणजे एकरी 32,000 रुपये शेतकऱ्याचं नुकसान आहे. आणि भीक कितीची देऊन राहिला? 6000ची. डीएपीची बॅग 1100, 1350 रुपयाची गेली, 1350ची. 14ले डीएपीची बॅग तुम्ही जे वापरत होते त्याचे जुने बिल असेल तर पहा घरी जाऊन, 538 रुपयाची डीएपीची बॅग होती. युरियाची बॅग 150 रुपयाची होती, 350 रुपयाची गेली या चोट्ट्यानं.
हा बाय, कास्तकार आहे, 75 शेतकरी आहे आमच्या इकडे, कास्तकार म्हणते शेतकऱ्याले. 75 रुपयाची बॅग होती म्हणते युरियाची, 350 रुपयाची गेली. अशी पेट्रोल 67 रुपये लिटर होतं जी. पेट्रोल 67 रुपये लिटरचं लोकायले अच्छे दिनचे स्वप्न दाखवले. 116 नेलं, झोकानं इलेक्शनचं वरच्या आलं 9 रुपये कमी केले आणि वरून चोट्ट म्हणते कमी केले. आता तुम्ही नागर नागर ट्रॅक्टर नागरटीले नागर नागर ट्रॅक्टर नागरटीसाठी सांगायला जा, 1400 रुपये रेट आहे एकरी आमच्या इकडे. तुमच्या इकडे किती आहे मला माहित नाही. किती आहे? 2000. 2014ले आमच्या इकडं नागरटीचा रेट 700 रुपये एकर होता, तो 1400 झाला. त्या ट्रॅक्टरवाल्याला प्रश्न विचारतो मी, भाऊ काहून एवढे भाव वाढले? तर तो म्हणते डिझेलचे भाव डबल झाले. माझ्या बापाने केले का? तुमच्या बापाने केले का? ह्या दाढीवाल्यानं केले, साल्यानं. कोणा केले? याले जबाबदार या दाढीवाला आहे. आणि कुठं फोटो नाही लावले की त्या पेट्रोल पंपावर फोटो, ह्या कोविडच्या वॅक्सिनच्या सर्टिफिकेटवर फोटो, ठीक आहे, त्याच्यानंतर त्या रेशन कार्डवर फोटो, तुम्ही मेले कोरोना तुमच्या मृत्यू सर्टिफिकेटवर फोटो. इरिटेट होऊन गेले याचे फोटो पाहून. आता एक फोटो इथं दे म्हणा आमच्या लावून, हेच जागा राहिली शिल्लक. अरे टीव्हीवर आलं का चॅनल बदलू लागते? एवढे फोटो. त्यांना प्रत्येक रेल्वे स्टेशनवर एक सेल्फी पॉईंट उभारला. त्या सेल्फी पॉईंटची माहिती अधिकारांतर्गत माहिती मागत, या सेल्फी पॉईंट किती रुपयाचा उभारला? त्याचे 6.25 लाख रुपयाचा सेल्फी पॉईंट आहे. एक पोट्ट फोटो सेल्फी नाही काढत, कुत्रे मुतून जाते त्याच्यावर. आणि हे पैसे कोणाचे? हे तुमच्या आमच्याचे पैसे आहे. कोविड वॅक्सिन सर्टिफिकेशन पूर्ण नव्हतं झालं कोविडच्या काळात. यानं काय केलं, त्या कंपनीकडून पैसे घेतले जिनं कोविड बनवलं आणि तिले परवानगी दिली आणि ते अर्धवट टेस्टिंग झालेलं कोविडचं इंजेक्शन तुम्हाला दिलं. आता कोविडचं सर्टिफिकेट जर तुम्ही डाउनलोड केलं, ह्या चोट्यानं त्याचा फोटो गायब केला त्याच्यावर. काहून? तर त्या कोविडच्या मालकानं सुप्रीम कोर्टात सांगितलं का या वॅक्सिनमुळे हार्ट अटॅक आणि ब्रेन हॅमरेज होऊ शकते. ते बस सारे एकामेकाकडे पाहून राहिले, कोण घेतलं, सगळेच आहे जवळपास त्याच्यात. जर तुम्हाला अजून मोदीच्या हातानं शेकून घ्यायची नसेल तर धैर्यशील मोहिते पाटलांच्या नावासमोरील तुतारी या चिन्हाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं विजयी करा. अजी ह्या पंतप्रधान गुजरातचा आहे का देशाचा आहे प्रश्न आहे ना जी.
यानं इथून वेदांता फॉक्सकॉन नावाचा 1,76,000 करोड रुपयाचा उद्योग गुजरातले नेला. आमच्या महाराष्ट्रातल्या 1.5 लाख पोरायले रोजगार भेटले असते. इंडिया एअरबस नावाचा नेला. बरं, ते तर ते सोडा, यांना आमच्या ते मुक्याचं पोट्ट आहे, मुक्या, मुक्या माहित आहे का? मुक्या आणि मुक्या आणि त्या मुक्याचं पोट्ट आहे ढेमसा, आता लग्न झालं त्याचं. त्या पोट्ट्याले हत्ती आवडले आमच्या गडचिरोलीचे, त्यानं हत्ती दाबून नेले गुजरातले. ह्या संभाजीनगरचे वाघ नेले. म्हणजे महाराष्ट्रातूनच जो काय आहे ते महाराष्ट्रातूनच नेऊन राहिला. तर तुही लायकी नसेल ना गुजरात तुले स्वतःहून बनवायची, रेडीमेड न्यायची असेल तर आम्हाला गुजरात दे, आम्ही देतो सुधरून. लायकी नसेल तर सांग. अरे, तुले गुजरात बनवता येत नसेल, तसंही आम्ही गांधीनगर बनवायले पैसे 1960ले तुले दिलेच होते, नाही का? म्हणून आमच्या विदर्भात पूर्ण इलेक्शन लोकसभेचं आटोपलं आणि त्या इलेक्शनमध्ये 11 सीटा विदर्भातल्या होत्या, टोटल 13 सीटा झाल्या, मराठवाड्यातल्या 2 झाल्या. त्या 11 पैकी 8 ते 9 सीटा महाविकास आघाडीच्या येणार आहे. त्याच्यात गडकरीची सीट सुद्धा डामाडोल आहे बरं. तुम्ही असं समजू नका का सिमेंटचे रस्ते बांधले म्हणजे निवडून येते. गडकरीची सीट 50,000 येऊ शकते किंवा पडू शकते, एवढं डामाडोल काम आहे. म्हणून आमचा विदर्भाचा कोल आणि चिडून आहे अक्षरशः लोक. मुनगंटीवार साहेब उभे आहेत तिथे चंद्रपूरमध्ये, तिथं मी गेलो, माझ्या 2-3 सभा होत्या, लोकांनी विचारलं तर लोक काय म्हणते माहित आहे का? मुनगंटी तोंडावर म्हणते, साहेब तुम्हाला विरोध नाही, मोदी नाही पाहिजे. आणि 7 तारखेला इलेक्शन आहे, ठीक आहे. यायच्याकडून आता यायला माहित होतं का आमचे काम केलेले सांगण्यासारखे नाही आहे, तर आम्ही काम केले तर सांगण्यासारखेच नाही आहे, तर लोकांनी इलेक्शन का कसं कसं समोर जायचं? तर ह्या राज्याचा पक्ष फोड, त्याने ईडीची नोटीस दे, ठीक आहे. गुवाहाटी मार्ग सुरतने 50 खोके एकदम ओके, माजले बोके. अरे बरोबर आहे का नाही? मग ते नाही झालं तर पवार साहेबाचं घर फोडण्याचा प्रयत्न केला, घड्याळ नेली दाबून. पण 7 तारखेला एवढं मतदान करा, एवढं मतदान करा धैर्यशील पाटलांना का 4 तारखेला सकाळी जेव्हा रिझल्टची काउंटिंग चालू होईल तर ते घड्याळ 7 वाजता काउंटिंग सुरू झाली का 10 वाजून 10 मिनिटात बंद पडलं पाहिजे. आणि 10 वाजून 10 मिनिटांना घड्याळ बंद पडलं का बंद पडलेलं घड्याळ चालू करण्याची, ते बंद पडलेलं घड्याळ पवार साहेबाच्या, आदरणीय पवार साहेबाच्या चरणी आणून ठेवलं पाहिजे, कारण त्याची चाबी पवार साहेबाच्या हातात आहे. यायला कमी समजू नये, 84 वर्षाचा योद्धा आमच्या वर्धेले, ठीक आहे, तुतारीची सीट होती, त्या तुतारीच्या सीटवर 43 डिग्री सेल्सिअस मध्ये पवार साहेब 2.5 तास त्या रॅलीत फिरले. मी विचार करत राहिलो का 2.5 तास 43 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, तुम्ही विचार करा जर, आणि तुम्हाला सांगतो का देशावर आता वाईट परिस्थिती आहे. हे 400 सीटा आणते म्हणत आहे संविधान बदलवायचं. बदलव बरं म्हणा, नाही लोक तुझ्या ढुंगाले फटाके लावतो. एवढी अवकात यायची माजून गेले. म्हणून इतका अहंकार आहे जी, मैं फकीर हूं म्हणते, झोला लेके चल गयो. साले आमच्या बॅग टाके झोला, आम्हाला फकीर कर. म्हणजे तू फकीर आहे तर लोकायले फकीर कायले करतो? आणि आपल्याला मार सांगते जे हिंदू हिंदू. अरे सांगते ना तो, मैं हिंदू हूं, अमका है, हिंदू खतरे में. काय खतरे नाही, ह्या हिंदू असतात माय मेली तर टकलं करते. यानं केलं का? अरे यानं केलं का? नाही केलं. सांगा, केलं का? बरं, तुमच्या घराचं वास्तू असलं तर नवरा बायको पूजेत बसते, भागवत सप्ताह असला तर नवरा बायको पूजेत बसते, बसते का नाही? त्याने यजमान म्हणते. आणि हे मंदिरात प्राण प्रतिष्ठा असली तर नवरा बायकोच्या हाताने करते, हे हिंदू धर्म सांगते. आणि ह्या रामाची प्राण प्रतिष्ठा होती संट्या एकटाच. हे सब ढोंग आहे. आणि एवढा खोटा बोलते, एवढा खोटा बोलते का काही हद नाही त्याची. अरे याय ना उद्योगपत्याचं 10,34,000 करोड रुपयाचं कर्ज माफ केलं, पण या शेतकरी मायबापाचं 1.5 लाख करोड रुपये कर्ज आहे फक्त या बंद्या भारतातल्या शेतकऱ्याचं. ते शेतकऱ्याचं कर्ज माफ करायला हे सालं चोट्ट पैसे नाही आहे म्हणते, पण उद्योगपत्याचं 10,34,000 करोडचं कर्ज माफ केलं. हे लक्षात ठेवा. शेतकऱ्याचं आंदोलन होतं तर रबराच्या गोळ्या मारा, अश्रुधुराच्या नळकांड्या मारा हमी भावासाठी. हे लक्षात ठेवा. 700 शेतकरी शहीद झाले, ते कृषी कायदे मागं घ्यायचे होते. ह्या शेतकऱ्याचा कैवारी नाही. या देशात 55 लाख करोड रुपये कर्ज होतं 2014. यानं 170 लाख करोड कर्ज करून ठेवलं. 220 लाख करोड कर्ज आहे आता या देशावर. 10 वर्षात यानं 1,70,000, 1,170 लाख करोड रुपयाचं कर्ज केलं. आणि ते कर्ज तुमच्या आमच्यावर आहे. ह्या चालला जाईल सत्ता येऊन 10 वर्षात. एवढा ढोंगी आहे जी. ह्या मागच्या वेळेस इलेक्शन झालं, त्या केदारनाथले गेलं, ठीक आहे. ह्या फकीर आहे म्हणते. फकीर असलेल्या माणसाचा चष्मा 1.5 लाखाचा राहील का जी? पेन 3.5 लाखाचा, कोटवर मोदी मोदी लिहून टाकलं. एवढा अहंकार आहे. आणि तिथं ध्यान करायला गेला, चष्मा लावून ध्यान करते कधी कोणी? त्याच्यात बी कॅमेरामॅन. आपण अनपढ गवार पंतप्रधान या देशात दिला. तो स्वतः म्हणते मी शिकलेला नाही, आणि त्याचा तडीपार सोबती प्रेस कॉन्फरन्स घेऊन म्हणते का आमच्या देशाचा पंतप्रधान MA आहे. आणि MA कोणत्या विषयात? एंटायर पॉलिटिक्स या नावाची डिग्रीच नाही भारतात, डिग्रीच नाही आहे. आणि ते डिग्री सर्टिफिकेट जे दाखवलं त्याच्यावर जो फॉन्ट आहे तो 1978चा, 93चा, आणि याची डिग्री 78ची, त्याच्यात युनिव्हर्सिटीचं स्पेलिंग चुकीचं. सांगा, आपण अनपढाले बोलावल्यावर तो देश गड्ड्यात नेणार आहे. म्हणून ही चुकी याच्यानंतर करू नका.
येणाऱ्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक एक सदस्य, इंडिया अलायन्सचा एक एक सदस्य वाढला पाहिजे आणि 273चा जादुई आकडा पार झाला पाहिजे. आणि दोन चार आकडे कमी पडले 10-15 273ले, तर या भारतात एकमेव नेता आहे जो हे आकडे राजकारण कधी रातून बदलू शकते. कारण सकाळी माणूस खेम्यात पाठवायचा आणि 3 वाजता वापस कसा आणायचा, हे फक्त एकाच माणसाला या महाराष्ट्रात माहित आहे, ते म्हणजे माननीय शरद पवार. म्हणून आकडे कमी जरी पडले 10-15 खासदार तर ते कवा रातून पलटवायचे हे एकच माणूस करते. म्हणून मतदारसंघात पंतप्रधान येऊन सांगते आणि माननीय पवार साहेबांवर आरोप करते. हे आरोप तुम्हाला मतदान करून उत्तर द्यायचं आहे. जेव्हा इतिहास लिहिला जाईल तर या देशाचं संविधान धोक्यात होतं, शेतकरी धोक्यात होता, बेरोजगार पोट्टे, हे अग्निवीर नावाची स्कीम आणली या चोट्यानं. वयाच्या 19व्या वर्षी आपलं कष्टकरी गोरगरीब रिक्षेवाल्याचं, कामगाराचं, शेतकऱ्याचं पोरग लायब्ररीत बसते आणि सकाळी 4 वाजता उठून आर्मीची तयारी करते. 17 वर्षाच्या बॉन्डवर आपलं पोरग लागत होतं. ह्या चोट्यानं 4 वर्षाची अग्निवीर भरती आणली, 19व्या वर्षी लागन आणि 23व्या वर्षी तुमचं पोरग रिटायर्ड होईल. लग्नाच्या वयात रिटायर्ड करणार आहे ह्या पंतप्रधान. अनपढ आहे ना, मग तो सत्यानाश करल. म्हणून हे लक्षात ठेवा. आणि तुमचं पोरग रिटायर्ड झाला, त्याचा बाप पोरगी दाखवाले मी का सांगन पोरीच्या बापाले, he is my son, he is a retired ex serviceman. पोरीचा बाप उभा करून का डाट्यात लात मारन लेकाले, अरे ठेवन का तुमची पोरगी तरी द्यान का रिटायर्ड झालेल्या पोराले. म्हणून ह्या सगळ्या सत्यानाश मोदीनं केलाय. तुम्हाला अजून शिकून असे अच्छे दिन नाही पाहिजे ना आम्हाला, आमचे बुरे दिन वापस दे. अरे आमचे बुरे दिन परवडले ना. 67 रुपये पेट्रोल होतं, 52 रुपये लिटर डिझेल होतं, 430चं सिलेंडर होतं, डीएपीची बॅग 538ची होती. आमचे बुरे दिन आम्हाला दे, तुझे अच्छे दिन पाहिजे. आणि टीव्हीवर येते, 1.5 महिना झाला, एक महिना, मन की बात. अबे साले कुछ तो काम की बात कर, येऊन जाऊन मन की बात. तर मला या गावात आमंत्रित केलं, मी 3 आवाज देतो, आवाज आरपार गेला पाहिजे. या देशाचं संविधान धोक्यात आहे. येणाऱ्या 7 तारखेला तुम्ही धैर्यशील मोहिते दादा पाटील यांना जास्तीत जास्त मतानं विजयी करा, एवढंच मी तुम्हाला विनंती करीन. कारण मी UPSC MPSCचे विद्यार्थी महाराष्ट्रात घडवतो. दरवर्षी 400-500 विद्यार्थी माझे लागते. माझे वर्धेला क्लास आहे. बरेचसे लोक इथं व्हिडिओ माझे पाहत असन, रील्स, यूट्यूबवर खूप सारे विषय मी शिकवतो. आणि मला चुकीचं वाटते, शेतकऱ्याचा पोरगा आहे जी माया जयते म्हणून बोलतो, म्हणून असं वाटते का शेतकऱ्याले, गोरगरीब बेरोजगार पोराले या न्याय भेटला पाहिजे, म्हणून पोटतिडकीनं बोलतो. माया एवढं मोदीले कोणीच बोललं नसत.
कोणीच नसल. 4 वर्ष झाले मी बोलून राहिलो आणि मायावर ईडीची धाड येईन याची वाट पाहून राहिलो मी. का माया घरी जर यानं चोट्यानं ईडीची धाड टाकली तर एखादी फाटकी भोगदाडवाली चड्डी याले सापडाव. आपल्यापाशी आहेच का जी 10 एकर वावर आहे, गावले किराणा दुकान आहे आणि एक क्लास आहे. म्हणून मी वाट पाहून राहिलो का यानं माझ्या उरावर ईडीची धाड टाकाव आणि माझ्या घरी जे सापडायला पाहिजे ते त्याला सापडाव. म्हणून येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही योग्य विचार करून मतदान करा, एवढीच अपेक्षा मी तुमच्याकडून ठेवीन. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
धन्यवाद. पुढे माझी सभा आहे, मी निघतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद.